नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बीएड सीईटी 2025 जे की अत्यंत जवळ आलेली आहे. आपणास माहीत आहे, आपली सीईटी 24, 25 व 26 मार्च 2025 रोजी होणार आहे. त्या 3 दिवसापैकी एका सत्रामध्ये आपली परीक्षा असणार आहे. त्या परीक्षेची मॉक टेस्ट म्हणजेच कशाप्रकारे आपला ऑनलाईन पेपर आपल्यासमोर असणार आहे व आपण सॉल्व कसा करायचा, त्यामध्ये आपल्याला कोणत्या बाबी वापराव्या लागतील, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. बीएड सीईटी तसेच बीएड प्रवेश या संदर्भातील सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर आपल्याला अवेलेबल होतील. त्यासाठी बेल आयकॉन बटन जे आहे ते प्रेस करून ठेवा. आपणाला परीक्षेसाठी जे लवकर बोलवण्यात आलेलं आहे, म्हणजे दीड तास अगोदर आपल्याला रिपोर्ट करावं लागतं, तर अर्धा तास तब्बल आपल्याला सूचना दिल्या जातात. आपले जे कॉम्प्युटर हँडलिंग आहे, कशाप्रकारे आपल्याला कॉम्प्युटर हँडल करायचं आहे. त्यानंतर त्या कॉम्प्युटरला कीपॅड्स नसतात, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आपल्याला व्हर्च्युअल कीपॅड वापरावा लागतो. व्हर्च्युअल कीपॅड म्हणजेच स्क्रीनवरती आपल्याला कीपॅड दिसतो व माऊसने आपल्याला तो ऑपरेट करायचा असतो, हँडल करायचा असतो. म्हणजे पूर्ण परीक्षा जी आहे आपल्या माऊसच्याच हँडलिंगवरती अवलंबून आहे, ही बाब आपण लक्षात घ्या. तर जास्त काही आपल्याला कॉम्प्युटरचं नॉलेज नसेल किंवा हँडलिंग नसेल, जास्त आपण हाताळत नसाल तरीही परीक्षा आपण सहजपणे देऊ शकता, कारण फक्त क्लिक करत राहणे हीच बाब आपल्याला तिथे करायची आहे. आपल्याला जो युजर नेम पासवर्ड टाकायचा आहे तो फक्त क्लिकिंगनेच टाकायचा आहे. माऊस क्लिक बटन हे एकमेव बटन आपल्याला वापरायचं आहे, ही बाब आपण लक्षात घ्या. आपला जो बीएड सीईटीचा पेपर आहे एकूण 100 गुणांचा पेपर आहे, म्हणजे 100 प्रश्न आपल्याला सॉल्व करायचे आहेत व यासाठी दिलेला जो वेळ आहे तो दीड तास म्हणजेच 90 मिनिटे वेळ आहे. 100 प्रश्न 90 मिनिटे याचा आपण ताळमेळ जुळवायचा आहे. एखादा प्रश्न आपल्याला अवघड वाटत असेल, लवकर सुटत नसेल तर त्या प्रश्नाला आपण स्किप करू शकता, सोडून देऊ शकता, कारण त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये जर आपले 2-3 मिनिट गेले तर इतर जे उत्तरे आपल्याला येणार आहेत, इतर प्रश्न अधिक सोपे असू शकतात. त्यामुळे सर्व प्रश्नांना आपण व्हिजिट करणं गरजेचं आहे. एकाच प्रश्नापाशी खोळंबून न बसता आपण पुढच्या प्रश्नाकडे मार्गक्रमण करायचं आहे, पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण जसे जसे प्रश्न सॉल्व करत जाऊ, आपल्याला इथे आपण पाहू शकता you have not visited the question 8. एखाद्या प्रश्नाला तुम्ही अजून भेट दिली नाही तर आपल्याला ग्रे कलरचं बटन त्या प्रश्न क्रमांकाच्या समोर दिसतं. त्यानंतर you have not answered the question, आपण न सोडवलेले जे क्वेश्चन आहेत ते आपल्याला लाल रंगाने दिसतील. त्यानंतर you have answered the question, तुम्ही जो क्वेश्चन सॉल्व केलेला आहे त्या प्रश्नाच्या क्रमांकावरती आपल्याला हिरव्या रंगाचा पट्टा दिसेल, म्हणजे ते प्रश्न हिरव्या रंगाने आपल्याला दिसतील. You had not answered the question but have mark the question for review. एखादा प्रश्न तुम्ही सोडवताना तुम्हाला जर असं वाटलं की हा प्रश्न आपल्याला लगेच उत्तर याचं येत नाही, आपण नंतर पाहूया, तर ते प्रश्न आपल्याला ह्या पर्पल रंगामध्ये पाहायला मिळतील. त्यानंतर the questions answered and mark for review will be considered for evaluation. तुम्ही एखाद्या प्रश्नाला जर क्लिक केलं, त्याचं एखादं उत्तर तुम्ही क्लिक केलं तर ते उत्तर गृहीत धरल्या जाईल. म्हणजेच आपण त्याला फायनल न करता तसंच जरी ठेवलं तर ज्यावेळेस आपण पेपर सबमिट करूया त्यावेळेस ते काय होईल, तर इव्हॅल्युएशनसाठी गृहीत धरल्या जाईल, म्हणजे ते सॉल्व केलं आहे असा त्याचा अर्थ होईल. तर याप्रमाणे जे रंग आपल्याला तिथे दिसतील तिथे आपल्याला परत एकदा रिवाईज करायचं आहे, कोणता कलर कशासाठी आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला कार्यवाही करायची आहे. त्यानंतर महत्त्वाची बाब म्हणजेच आपला जो प्रश्न आहे स्क्रीनवरती आपल्याला अशा प्रकारे पाहायला मिळेल. प्रश्न इथं वरती असेल, त्यामध्ये आपल्या जी प्रश्नपत्रिका आहे ती बायलँग्वल आहे, म्हणजे दोन भाषेमध्ये ती आहे, मराठी व इंग्रजी. प्रश्न अगोदर मराठीत असणार आहे आणि त्याखाली इंग्रजीमध्ये तो असणार आहे. आणि त्यानंतर त्याला ऑप्शन्स जे आहेत ते संख्येमध्ये असू शकतात, म्हणजेच 1 2 3 4 असे असू शकतात किंवा ते A B C आणि D असेही ते असू शकतात. आता आपल्या पेपरमध्ये जेव्हा येतील त्यावेळेस ते आपल्याला कळतील, म्हणजे संख्यात्मक होते का अक्षरात्मक. त्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आपला जो ऑप्शन आहे तर इथं आपल्याला फक्त आता माऊसने क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही इथं जर क्लिक केलं 1वरती किंवा एवरती तर तुमचा आन्सर आपोआप सबमिट होतं, हे लक्षात घ्या. म्हणजे आपण क्लिक करणं म्हणजेच उत्तर देणं होय. एखाद्या वेळेस आपण क्लिक करतो आणि नंतर आपल्याला वाटतं की ह्याचं उत्तर हे नाही आहे, आपल्याला जर उत्तर बदलायचं असेल तर आपण ते सहजपणे बदलू शकता. तर दुसऱ्या आपण जो आपल्याला उत्तर वाटतं त्या ऑप्शनवरती आपण क्लिक केल्यानंतर आपोआप पहिला जो ऑप्शन आहे तो काय होतो, निघून जातो आणि दुसरा ऑप्शन जो आपण निवडला आहे किंवा आपल्याला वाटतो हा उत्तर आहे तर त्या ऑप्शनला आपण क्लिक केल्यानंतर तो ऑप्शन जो आहे आपलं उत्तर गृहीत धरलं जातं. म्हणजे अशा प्रकारे आपला ऑप्शन बदलता येतो, हे लक्षात घ्या. तर सोडवताना मात्र आपण काळजीपूर्वक सोडवणं गरजेचं आहे. ऑप्शन वाचूनच आपल्याला त्याला क्लिक करायचं आहे. तसेच अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे प्रश्न सोडवताना आपल्याला चारही ऑप्शन वाचणं गरजेचं असतं. एकाच पहिल्या ऑप्शनला जर एखादं उत्तर असेल तर लगेच त्याला क्लिक करायचं नाही. उत्तर जरी 1 नंबर असेल तर 2, 3 आणि 4 हे पर्याय वाचणं आपल्याला गरजेचं असतं. कधी कधी उत्तर असतं 1 आणि 3 असं असलेलं उत्तर जर असेल आणि त्याचं उत्तर शेवटच्या ह्याच्यामध्ये असेल म्हणजेच 1 व 3 तर त्यावेळेस आपल्याला पर्याय क्रमांक 4 क्लिक करणं गरजेचं असतं. म्हणजेच काही गडबड करायची नाही, त्याप्रमाणे आपण काय करायचं आहे, आपलं जे उत्तर आहे फायनल आन्सर सगळे ऑप्शन वाचल्यानंतरच आपण कन्सिडर करायचं आहे, ते ठरवायचं आहे आणि ठरवल्यानंतर त्याला क्लिक करायचं आहे आणि परत पुढच्या प्रश्नाकडे काय करायचं आहे, स्क्रॉल करायचं आहे. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही.
आपल्या प्रश्नाच्या बारखाली आपल्याला परत काही बाबी पाहायला मिळतात. त्यामध्ये सेव्ह अँड नेक्स्ट बटन आपल्याला पाहायला भेटतं. एखादा ऑप्शन क्लिअर करायचा असेल तर दरवेळेस हा ऑप्शन असेलच असं सांगता येत नाही. यावेळेस आपण ज्यावेळेस आपल्या समोर येईल त्यावेळेस आपण पाहू शकता. तर क्लिअर असा ऑप्शन आपल्याला एक पाहायला मिळतो. एखादा प्रश्न आपल्याला क्लिअर, त्याचं दिलेलं उत्तर क्लिअर करायचं असेल तेही आपल्याला सुविधा दिलेली असते. त्यानंतर save and mark for review, एखादा प्रश्न तुम्हाला वाटतं की आपण तो नंतर सोडू, त्याला आपण तिथं खालीच अशा प्रकारची टॅब दिलेली असते, त्या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आणि सगळ्यात शेवटला मग आपल्याला प्रश्न शोधत बसायची गरज नाही. म्हणजेच आपले जे 100 प्रश्न आहेत त्यामध्ये जर 5 प्रश्न आपण अशा प्रकारे ठेवले जे आपल्याला नंतर सॉल्व करायचे आहेत, सोडवायचे आहेत, तर आपण ते सहजपणे काय करू शकतो, सोडवू शकतो. म्हणजे आपल्याला फक्त तेच प्रश्न तिथे दिसतात, ही बाब आपण लक्षात घ्या. म्हणजेच ह्या प्रश्नाला एक विशिष्ट मार्क येतं जे आपण आत्ता पाहिलं होतं, save and mark for review आणि त्यानंतर mark for review and next हेही बटन आपल्याला दाबता येतं. त्यानंतर खाली आपल्याला 2 बटन असे पाहायला मिळतात, त्यामध्ये असतं बॅक आणि नेक्स्ट. प्रश्न क्रमांक जर 1 असेल तर हे बॅक इथं आपल्याला हाईड दिसतं आणि प्रश्न क्रमांक आपण 2वर गेलो की हे दोन्ही आपल्याला काय होतात, ॲक्टिवेट असलेले दिसतात. म्हणजेच पुढचा प्रश्न घ्यायचा असेल तर नेक्स्ट दाबायचं, मागचा घ्यायचा असेल तर बॅक दाबायचं. आणि त्यानंतर आपले जे प्रश्न आहेत ते आपल्याला अशा प्रकारे संख्यात्मकसुद्धा पाहायला मिळतात. म्हणजेच काय, तर आपल्याला डायरेक्ट 24व्या प्रश्नावर जायचं असेल तर आपण 24ला जर क्लिक केलं, डायरेक्ट 24 नंबरचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती येतो. 99 नंबरला आपण क्लिक केलं की 99 नंबरचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती येतो. तर कोणत्याही प्रश्नावरती आपण कधीही जाऊ शकता आणि प्रश्न कधीही सॉल्व्ह करू शकता, ही बाब आपण लक्षात घ्या. शेवटला अशा प्रकारचा आपल्याला बार आलेला पाहायला मिळतो. त्यामध्ये आपण पाहू शकता इथं not visited question numbers आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर not answered, त्यानंतर answered questions mark for review आणि मार्क आन्सर देऊन मार्क केलेले आपल्याला अशा प्रकारे पाहायला मिळतील आणि फक्त रिव्ह्यूसाठी ठेवलेले अशा प्रकारचे पाहायला मिळतात. आणि त्यानंतर आपल्याला हा मार्क फॉर रिव्ह्यू जो आहे, आन्सर देऊन मार्क केलेला जो क्वेश्चन आहे त्याचंसुद्धा आपल्याला उत्तर बदलता येतं. त्या क्वेश्चनवरती जायचं आणि त्याप्रमाणे आपण दुसरं उत्तर जर ठरवलं तर त्याला क्लिक केल्यानंतर पहिलं उत्तर आपोआप निघून जातं. म्हणजे आपलं उत्तर काय होतं, क्लिअर होतं आणि दुसरं उत्तर आपण क्लिक केल्यानंतर आपलं ठरतं किंवा त्याचं उत्तर गृहीत धरलं जातं. आणि अजून एक बाब लक्षात घ्या, आपल्याला इथे जे कडीला बटन आहे सबमिट, हे बटन दाबायचं नाही आहे. ह्या बटनला चुकून जरी तुम्ही क्लिक केलं आणि पेपर जर सबमिट झाला तर कोणत्याही पद्धतीने पेपर आपल्याला रिव्हर्स करता येत नाही, परत आपल्याला लॉग इन करता येत नाही, कारण लॉग इन ही आपल्याला लॉग इनची सुविधा एकदाच दिलेली आहे. ही बाब आपण लक्षात ठेवा. तर सबमिट बटन जर चुकून झालं तर त्यासाठी आपल्याला अजून एक गोष्ट पाहायला मिळते, ती म्हणजेच are Are you sure you want to submit for final marking? आपण पेपर सबमिट करण्यासाठी इच्छुक आहात का? तर no changes will be allowed after submission. म्हणजे तुम्ही जर सबमिटचं बटन दाबलं, क्लिक केलं तर तुम्हाला कुठलाही बदल पुन्हा नंतर करता येणार नाही. आणि इथे जर तुम्ही येस केलं, हो आम्हाला पेपर सबमिट करायचा आहे, तर तुमचा पेपर मग आपोआप सबमिट होईल आणि त्यानंतर तुम्हाला कुठलाही बदल करता येणार नाही, उत्तर डबल देता येणार नाहीत. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्यामुळे सबमिट बटनला क्लिक करायचं नाही. आणि इथं आपण जर नो केलं तर आपण परत आपल्या पेपरवरती जातो, जिथपर्यंत आपण पेपर सोडला त्या पेपरवरती आपल्याला गेलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे हे करून पाहण्याची बाब नाही आहे. तुम्ही चुकून जरी हे केलं तर अडचण तयार होईल आणि तुम्हाला ह्या वेळेसच्या पेपरला मुकावं लागेल. म्हणजेच सबमिट बटन हे आपल्याला फक्त शेवटला वापरायचं आहे. आणि एखाद्या विद्यार्थ्यांनी जर सर्व प्रश्न होईपर्यंत म्हणजे 100 प्रश्न होईपर्यंत त्याचा वेळ संपला, आपले जे 90 मिनिट आहेत ते जर मिनिटे संपून गेले तर आपल्याला सबमिट करायची गरज नाही. ते ऑटो सबमिटचं ऑप्शन तिथं आहे. म्हणजेच पेपर आपला जर चालू असेल आणि वेळ संपलेली असेल तर पेपर आपोआप सबमिट होतो, हे लक्षात घ्या. म्हणजे पेपर सबमिट नाही केला तर आपला सबमिटच होणार नाही अशीही बाब नाही. वेळ संपला तर सगळ्यांचा आपोआप सबमिट होतं. परंतु आपण पेपर रिव्ह्यू करणं, आपण सोडवलेले जे 100 प्रश्न आहेत त्याचे उत्तर आपण एकदा पाहणं, चेक करणं, मार्क फॉर रिव्ह्यू असलेले प्रश्न निकाली लावणं किंवा त्याचा आन्सर तेच ठेवणं आणि फायनल करणं, ह्या बाबी करणं आपल्याला अपेक्षित आहे, गरजेचं आहे. शेवटचे 2 ते 3 मिनिट आपल्याला राहिले पाहिजे, ते आपण उरवले पाहिजे आणि उरलेले जे 3 मिनिट आहेत त्यामध्ये आपण सर्व चेक करणं गरजेचं आहे, क्रम पाहत आहे. एखादा आन्सर जरी आपल्याला दिलेल्या आन्सरपैकी बदलायचं असेल ते आपण बदलून घेऊ शकता. याप्रमाणे तसेच आपल्या पेपरमध्ये म्हणजेच बीएड CETमध्ये आपल्याला निगेटिव्ह मार्किंग नाही, तर निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे आपण सर्वच्या सर्व प्रश्न सोडणं अपेक्षित आहे. तर 100ला 100 प्रश्न आपण सोडवलेच पाहिजे, ही बाब आपण लक्षात घ्या. म्हणजे ऑल प्रश्न सोडवणे, वेळ पूर्ण वापरणे. आणि ऑब्जेक्टिव्ह प्रश्नामध्ये अजून एक हे असतं की बऱ्याच वेळेस विद्यार्थी घाईघाईने प्रश्न सोडवतात आणि ऑब्जेक्टिव्ह असल्यामुळे सोडवायला वेळ लागत नाही, परंतु त्याचे उत्तर पण करेक्ट असणं गरजेचं आहे. त्यानुसार आपण त्या त्या प्रश्नाला तितका वेळ दिलाच पाहिजे आणि प्रश्न सॉल्व्ह करून जास्तीत जास्त गुण कसे संपादित करता येतील हे आपण पाहायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपला जो बीएड CETचा पेपर आहे 24, 25 आणि 26 मार्च 2025 रोजी होणारा जो पेपर आहे त्याची आन्सर शीट असणार आहे आणि प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच याबद्दल आपले काही सूचना असतील, अजून काही आपल्याला याबद्दल माहिती पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपल्याला त्याची उत्तरं दिली जातील. त्यानंतर आपली जी परीक्षा आहे, परीक्षा झाल्यानंतर आपल्या बीएड CETमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न जे आपल्या लक्षात राहू शकतील ते प्रश्न नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मागील प्रश्नपत्रिका आपण आमच्या व्हिडिओ चॅनलवरती पाहिल्या असतील तशाच प्रकारच्या प्रश्नपत्रिका पुढील जे विद्यार्थी आहेत 2026साठी बीएड CETसाठी इच्छुक असणारे विद्यार्थी त्यांना आम्हाला ते प्रश्न अवेलेबल करून देता येतील. आपल्या ह्या मदतीने नक्कीच आपल्या बंधुभावांना पुढच्या वर्षी जे बीएड करण्यास इच्छुक आहेत त्यांना फायदा होऊ शकेल. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.